नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurna kitchenमध्ये. आज मी तुमच्यासाठी अत्यंत स्वादिष्ट आणि जबरदस्त अशी गवारची भाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे. ही रेसिपी खूपच कमी वेळामध्ये आणि झटपट अशी तयार होते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर मी इथे एक पाव अशी गवार घेतलेली आहे. तर मी अशा पद्धतीने खूपच छान आणि मस्त कवळी अशी गवार घेतलेली आहे. या भाजीला तयार करताना कवळ्या गवारचाच उपयोग करायचा आहे, त्यामुळे भाजी खूपच चविष्ट आणि झटपट अशी तयारही होते. तर यासाठी लागणारे साहित्यही आपण पाहून घेणार आहोत. तर यासाठी 5 ते 6 मी तिखट हिरवी मिरचीचा उपयोग केलेला आहे. तर ही भाजी तिखटच खूप छान आणि मस्त अशी तयार होते. तर मिरची ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्तही करू शकता. त्याचबरोबर एक मीडियम साईजचा टॅमॅटो आणि अर्धी वाटी शेंगदाणे, त्याचबरोबर 4 ते 5 मी लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत. सर्वात अगोदर आपण गवार ही शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेणार आहोत आणि कढई व्यवस्थित तापली की त्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी घालून घेणार आहोत आणि गवार ही 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून त्या पाण्यामध्ये घालून घेणार आहोत. तर असं केल्यामुळे भाजी ही पटकन अशी शिजल्या जाते आणि चवीलाही खूप अप्रतिम अशी तयार होते. त्याचबरोबर गवार पूर्ण घातली की लगेचच आपण त्यामध्ये अर्धा छोटा चमचा मीठ घालून घेणार आहोत. तर मीठ घातल्यामुळे गवारला खूपच छान आणि मस्त अशी चव येते. आणि आता चमच्याच्या साहाय्याने सर्व गवार एकजीव करून घेणार आहोत. त्यावर झाकण ठेवून ही गवार आपण 80% अशी मस्त छान मीडियम गॅसवर शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता ही गवार 10 ते 15 मिनिटापर्यंत मी छान अशी शिजवूनही घेतलेली आहेत. तर ही गवारला जास्त वेळ लागत नाही. तर गवार अगोदर शिजवल्यामुळे भाजी ही पटकन अशी तयार होते. आणि हे सर्व मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढूनही घेतलेले आहे. जेवढे पाणीही असेल तेही आपल्याला या भाजीमध्ये यूज करायचे आहे. आता सर्वात अगोदर मी इथे गॅसवर एक तवा ठेवून घेतलेला आहे आणि तवा व्यवस्थित तापला की लगेचच आपण त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घालून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असे हे शेंगदाणे खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर या शेंगदाण्याला जास्त वेळ लागत नाही, सहज 4 ते 5 मिनिटापर्यंत हे शेंगदाणे छान असे खरपूस भाजलेही जाते.
तर शेंगदाणे भाजून घेतल्यामुळे भाजी छान आणि मस्त अशी चवीला लागते. तर हे शेंगदाणे मी व्यवस्थित असे भाजूनही घेतलेले आहे आणि एका थाळीत काढून थंड करून त्याचे सर्व साल मी अशा पद्धतीने काढूनही घेतलेले आहे. आता आपण याचे वाटण तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्याचा उपयोग केलेला आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थंड करून घेतलेले आणि साल काढून घेतलेले शेंगदाणे यात घालून घेणार आहोत आणि हिरवी मिरचीही यामध्ये आपण घालून घेऊयात. त्याचबरोबर लसणही आपण यात घालून घेणार आहोत आणि अर्धा चमचासारखे जिरे मी यामध्ये घालून घेतलेले आहे. जिरे घातल्यामुळे ही भाजी खूपच छान आणि चविष्ट अशी तयार होते. त्याचबरोबर आता आपण अर्धा कपसारखा पाणी यामध्ये घालून झाकण बंद करून छान अशी बारीक पेस्ट याची तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, मी खूपच छान आणि मस्त अशी बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. हा मसाला तयार करताना अशा पद्धतीनेच बारीक अशी पेस्ट आपण तयार करून घेणार आहोत. तर जाड अशी पेस्ट या मसाल्याची अजिबात ठेवायची नाही. आता आपण मसाला तयार झाला की लगेचच आपण गॅसवर कढई ठेवून घेऊयात आणि कढई व्यवस्थित तापली की त्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल घालून घेणार आहोत आणि तेल व्यवस्थित कडकडीत तापले की लगेचच आपण त्यामध्ये मिक्सरला फिरवून घेतलेला छान बारीक असा मसालाही यामध्ये घालून घेणार आहोत. आणि आता सर्व मसाला हा मी तेलामध्ये सोडूनही घेतलेला आहे आणि आता चमच्याच्या साहाय्याने सर्व मसाला 2 ते 3 मिनिटापर्यंत आपण तेलात फ्राय करून घेणार आहोत. तर मसाला 2 ते 3 मिनिटापर्यंत फ्राय झाला की लगेचच आपण त्यामध्ये बारीक कापून घेतलेला टॅमॅटोही घालून घेणार आहोत. मसाला फ्राय करताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून आपण मसाला व्यवस्थित 2 ते 3 मिनिटापर्यंत फ्राय करून घेणार आहोत. आणि मसाला व्यवस्थित फ्राय झाला की लगेचच आपण त्यामध्ये 1 चमचा हळद घालून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, कढईच्या साईडला खूप छान आणि मस्त असा तेलही सुटलेले आहे आणि मसाला आपला तेलात खूप व्यवस्थित असा फ्राय झालेला आहे. आता आपण लगेचच यामध्ये शिजवून घेतलेली गवार ॲड करून घेणार आहोत. तर गवार मी यामध्ये सर्व ॲड करून घेतलेली आहे आणि त्याचे एक्स्ट्राचे पाणीही मी यामध्ये घालून घेतलेले आहे. आता आपण चमच्याच्या साहाय्याने सर्व गवार एकजीव करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, खूपच छान आणि मस्त मी ही गवार मसाल्यामध्ये एकजीव करून घेतलेली आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 ग्लाससारखे पाणी घालून हे सर्व मसाला त्यामध्ये घालून घेणार आहोत. म्हणजे जेवढे मिक्सरला मसाले लागले असेल ते व्यवस्थित स्वच्छ धुवून यामध्ये घालून घेणार आहोत. तर मी ते जवळपास 1 ते 1.5 ग्लाससारखे पाणी घातलेले आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्या भाजीमध्ये पाण्याचा उपयोग करू शकता.
तर सर्व मसाला आणि भाजी मी एकजीव करून घेतलेली आहे आणि आता त्यामध्ये चवीनुसार मीठही घालून घेणार आहोत आणि भाजी व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. आणि भाजी व्यवस्थित एकजीव झाली की आता गॅसची फ्लेम ही मंद ठेवूनच आपण झाकण ठेवून 5 ते 10 मिनटापर्यंत ही भाजी छान अशी शिजवून घेणार आहोत आणि मध्ये मध्ये ही भाजी चेकही करायची आहे. तर 5 ते 10 मिनटं झालेली आहे. तुम्ही पाहू शकता खूपच छान आणि मस्त भाजीला उकळीही आलेली आहे आणि आपली भाजी ही छान अशी शिजलेली आहे. तर ही भाजी शिजली आहे की नाही ते चेक करण्यासाठी मी चमच्यामध्ये थोडीशी गवार घेऊन घेतलेली आहे आणि आता बोटाच्या साहाय्याने प्रेस केली ती सहज अशी प्रेस होते, म्हणजे आपली भाजी ही छान अशी शिजलेली आहे. आता लगेचच मी यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी घालून घेत आहे आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित अशी ढवळून घेत आहे. तर तुम्ही कसुरी मेथीच्या ऐवजी बारीक कापून घेतलेली कोथिंबीरचाही उपयोग करू शकता. आता कसुरी मेथी घातली की 1 ते 2 मिनिटापर्यंत छान अशी आपण उकळी काढून घेणार आहोत. आणि उकळी काढून झाली की मी तुम्हाला आता गॅस बंद करूनही दाखवत आहे. खूपच जबरदस्त आणि अप्रतिम ही भाजी तयारही झालेली आहे. तर तयार आहे आपली खूपच छान आणि मस्त शेंगदाणे लावून गवारची भाजीची रेसिपी. तर ही रेसिपी मी तुम्हाला सर्वही करून दाखवत आहे. ही रेसिपी मी गरमागरम पोळीसोबत सर्व केलेली आहे आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ही रेसिपी गरमागरम बाजरीची भाकरी किंवा तांदळाच्या भाकरीसोबत एन्जॉय करू शकता. तर ही रेसिपी 4 ते 5 जणांना होईल अशा पद्धतीने मी ही तयार केलेली आहे. खूपच कमी साहित्यापासून ही रेसिपी झटपट आणि चविष्ट अशी तयार होते. ही रेसिपी तुम्ही दुपारच्या जेवणात किंवा रात्रीच्या जेवणासाठी झटपट अशी तयार करू शकता. आणि अशा पद्धतीने ही रेसिपी तुम्ही ट्राय केली तर ज्यांनाही ही गवार आवडत नसेल तोही खूप आवडीने खाईल अशी चविष्ट आणि अप्रतिम अशी ही रेसिपी तयार होते. तर मग कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हीही अशा पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे ते मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Thanks for full watching.